श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत आलेले असून अगदी दोन चार दिवस शिल्लक असतानाच आपल्या हातात कॅल Kalnirnay Calendar आलेले आहे. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या कॅलेंडरमधील सर्व सणवारांची, वर्षभरातील सर्व सणवारांची महत्त्वाची <clears throat> list अगदी <clears throat> थोडक्यात दाखवणार आहे. आपण देखील पाहणार आहात की कोणत्या महिन्यामध्ये कोणता सण आलेला आहे, त्याविषयीची अगदी थोडक्यात मी माहिती तुम्हाला अगदी दोन ते चार मिनिटाच्या आतमध्ये माहिती सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्यासाठी दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच <clears throat> माता लक्ष्मींच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आहे. व्हिडिओला सुरुवात करत आहे. आपण पाहू शकताय दोन हजार पंचवीसमधील <clears throat> सर्वात महत्त्वाचा सण मकर संक्रांती चौदा जानेवारीला मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात आपण पाहू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती एकोणीस फेब्रुवारीला बुधवारच्या दिवशी <clears throat> आलेली आहे. तर मार्च महिन्यातील महत्त्वाचा सण असणार आहे गुढीपाडवा, जो तीस मार्चला रविवारच्या दिवशी आलेला आहे. तसेच धुलिवंदन देखील पाहू शकता आपण चौदा तारखेला शुक्रवारी आलेले असून रंगपंचमीविषयीची जी माहिती आहे ती देखील आपण पाहू शकताय. होळी देखील आपण पाहू शकताय तेरा तारखेला गुरुवारी आलेली आहे. त्यानंतर एप्रिल महिन्याकडे वळलो तो आपण सहा एप्रिलला रविवारच्या दिवशी श्री रामनवमी असून चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असणार आहे सोमवारी. तसेच गुड फ्रायडे देखील असणार आहे अठरा तारखेला शुक्रवारी. सर्व माहिती सांगणार नाही, थोडक्यात सांगत आहे. तीस तारखेचा अक्षय तृतीयेचा मुहूर्त असणार आहे, तीस तारीख बुधवारी आलेली आहे, तीस एप्रिल. त्यानंतर मे महिन्यामध्ये पाहू शकता आपण बुद्ध पौर्णिमा असणार आहे बारा तारखेला सोमवारी, तर एक मे जो आहे तो गुरुवारच्या दिवशी आलेला आहे. तसेच जून महिन्यात जर आपण गेलो तर आपण पाहू शकता वटपौर्णिमा जी आहे ती दहा जूनला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. तर बकरी जी आहे ती सात जूनला शनिवारच्या दिवशी आपण पाहू शकताय. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये पाहायचं झालं तर मोहरम आहे, देवशयनी आषाढी एकादशी आहे, ही सहा जुलैला रविवारच्या दिवशी आलेली आहेत. गुरुपौर्णिमा जी आहे ती दहा जुलैला गुरुवारीच आलेली आहे. त्यानंतर नागपंचमी जो सण आहे तो एकोणतीस जुलैला मंगळवारच्या दिवशी आहे. आणि जो श्रावण महिना आहे आपण पाहू शकता हे हिरवं मार्किंग पंचवीस तारखेला पंचवीस जुलैला शुक्रवारपासून श्रावण सुरू होणार आहे. त्यामुळे ऑगस्ट जो महिना आहे तो जो आहे हिरव्यामध्ये तो सर्व आहे आणि याचा जो शेवट आहे तो बावीस तारखेला पोळ्यापाशी होणार आहे. श्रावण महिन्याचा शेवट बावीस ऑगस्टला होणार आहे शुक्रवारच्या दिवशी. तर जुलै महिन्यातील एक आणि ऑगस्ट महिन्यातील चार, अकरा आणि अठरा असे तीन, एकूण चार सोमवार असणार आहेत, श्रावणी सोमवार. तर श्रावणी श्रावण महिना म्हटलं की भरपूर सण असणार आहेत या ऑगस्ट महिन्यामध्ये. त्यामध्ये आपण पाहू शकता नारळी पौर्णिमा आहे आठ तारखेला, नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, त्यानंतर पतेती चौदा तारखेला गुरुवारी आहे, तर पंधरा ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती आहे, स्वातंत्र्य दिन देखील असणार आहे. गोपाळकाला सोळा तारखेला असणार आहे शनिवारी. त्यानंतर <clears throat> September महिन्याविषयी बोलायचं झालं तर जो ईद आहे तो पाच तारखेला आहे. तर गणपती जे बसले होते मागील ऑगस्ट महिन्यात त्याची अनंत चतुर्दशी जी आहे ती सहा तारखेला शनिवारी असणार आहे. घटस्थापना जी आहे, शारदीय नवरात्र जे आहे ते बावीस सप्टेंबरला सोमवारी सुरू होणार असून जो दसरा आहे तो पाहू शकताय आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन तारखेला दसरा असणार आहे. तसेच महात्मा गांधींची जयंती देखील जी दसऱ्याच्या दिवशी आहे गुरुवारी आलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय ऑक्टोबर महिना हा दिवाळीचा महिना असणार आहे. दसरा दोन तारीख आणि दिवाळी एकवीस बावीस तेवीस. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये दसरा आणि दिवाळी हे दोन्हीही सण आलेले आहेत. कोजागिरी पौर्णिमा देखील सहा तारखेला सोमवारी आहे. लक्ष्मीपूजनाचा जो वेळ आहे, दिवस आहे तो एकवीस तारीख आहे, मंगळवारचा दिवस असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता भाऊबीज जी आहे ती तेवीस तारखेला गुरुवारी आहे. दिवाळी पाहता पाहता येणारच आहे. सणवारांचे स्पेशल व्हिडिओ बनवून झालेले आहेत, जर आपण पाहिले नसतील तर ते पाहून घ्यावेत. या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण कालनिर्णय फक्त एका व्हिडिओत शॉर्टमध्ये दाखवत आहे. प्रत्येक महिन्याचे सेपरेट व्हिडिओ बघून झाले टाकून झालेले आहेत, बनवून झालेले आहेत. जर आपण पाहिले नसतील तर ते पाहून घ्यावे. चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोव्हेंबर महिन्यात गुरुनानक जयंती जी आहे ती पाच नोव्हेंबरला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. आणि डिसेंबर महिन्यातील सर्वात महत्त्वाचा सण दत्त जयंती जी आहे ती चार डिसेंबरला गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. तसेच ख्रिसमस नाताळ जो आहे तो गुरुवारी आलेला आहे, पंचवीस डिसेंबरला गुरुवार आलेला आहे. तसेच दत्त जयंती जी जी आहे ती देखील चार तारखेला गुरुवारीच आलेली आहे. तर अशा प्रकारे हे दोन हजार पंचवीस वर्ष असणार आहे. जे राशी भविष्य आहे त्याविषयीचे देखील व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.